तुम्ही नाव दिलंय, तुम्हाला असं वाटतं का की या मोर्चानंतर खरंच सत्य बाहेर येईल?
मला वाटतं आज ज्या पद्धतीने गेले तेरा वर्ष केंद्रात राज्य आहे, राज्य राज्यसुद्धा त्यांचं आहे, केंद्र सरकार राज्य सरकार असताना आज गेल्या तेरा वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल, ज्यांच्या नावाने तुम्ही राज्य नाव घेता ते आमचे महाराष्ट्राचं आणि हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि दोन हजार अठराला त्याचं भूमिपूजन झालं समुद्रामधलं, परंतु ते अजूनही त्याची कामाला सुरुवात नाही झाली. परंतु बी जे पीचं कार्यालय मात्र आठ दिवसामध्ये हस्तांतरण होऊन कामाला सुरुवात झाली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल किती प्रेम आहे दिसून आलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल, शेतकरी असेल, मराठवाड्यामधला शेतकरीसुद्धा या ठिकाणी होरपळलेला आहे या अतिवृष्टीच्यामुळे, तर त्यालासुद्धा अजून जे काही भरपाई द्यायची ते अजूनही दिलेली गेलेली नाही आणि मोठमोठी आश्वासनं त्या ठिकाणी दिलेली आहेत, परंतु त्याची कुठलीही पूर्तता नाही. आज बघितलं असेल एका महिला डॉक्टरला त्या ठिकाणी आत्महत्या करावी लागते आणि त्या आत्महत्या ज्यांच्यामुळे झाली त्यांची पाठराखण मला वाटतं मुख्यमंत्री करतात. लाजिरवाणी गोष्ट आहे. आज बघा, तरुण जी पिढी आहे त्या ठिकाणी उद्योगधंदे सर्व बाहेर गेल्यामुळे आज ते सुद्धा बेकार आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणूस हवादिल झालेला आहे. आणि आज तुम्ही बघितले असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या ठिकाणी कशा निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार करून, वोट चोरी करून या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून या जे काही आज प्रत्येक विधानसभा वाईज किंवा प्रत्येक वॉर्डामध्ये बोगस नावं टाकण्याचं काम चालू आहे. मृत व्यक्तींची नावं दहा दहा वर्ष हटवलेली नाहीत आणि दुबार नावं त्या ठिकाणी हा हे केलेली नाहीत. आणि जोपर्यंत याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत इलेक्शन लावू नये, कळलं की नाही? आणि जर असं जर असेल तर मला वाटतं ही लोकशाही धोक्यात आहे आणि त्यासाठी आज मला वाटतं सर्व पक्षाचा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे.